नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत आणि त्यामध्ये आपण नवरात्रीमध्ये आपण नऊ दिवस नऊ देवींचे अतिशय मनापासून स्वागत करत असतो, त्यांचे पूजन करत असतो. आपल्या ज्या काही अडचणी सोडवण्यासाठी आपण नवरात्रीमध्ये नवदुर्गा रूपांचे पूजन करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. परंतु या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवदुर्गा रूपातील नऊ दिवस देवींना आपण कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे, त्याचप्रमाणे राशीनुसार कोणता उपाय करायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आपल्या घरातील दरिद्रता आणि कायमच्या कटकटी निघून जाणार आहेत, त्याचप्रमाणे देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व काही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात पहिली रास म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांनी स्कंदमातेच्या देवीची पूजा विशेष फलदायी मानली जाते. या देवीला दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ किंवा खीर असा नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे लाल फुले अर्पण करावीत आणि सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करावे. यामुळे देवीची कृपा आपल्यावरती राहते आणि धनसंपत्तीत वाढ होते. त्यानंतरची रास म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी महागौरीची पूजा करावी. त्यासाठी महागौरीला पांढऱ्या वस्तू अर्पण करून तिला खिरीचा किंवा पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे नवरात्रीत या लोकांनी सप्तशृंगी दुर्गेचे पठण केल्याने आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते आणि घरातील पैशांबाबतच्या ज्या काही अडचणी आहेत त्या महागौरीच्या कृपेने सर्व काही निघून जातील आणि तिचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. त्यानंतरची रास म्हणजे मिथुन रास आणि मिथुन राशीच्या लोकांनी दुर्गेच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा करावी. त्यामुळे घरात सुखशांती आणि समृद्धी मिळते. त्याचप्रमाणे देवीला पंचामृत आणि साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. यामुळे मातेची कृपादृष्टी राहते आणि घरातील आनंद हा चार पटीने वाढत असतो. त्यामुळे आपल्याला ही सेवा अवश्य करायची आहे. आणि यानंतरची महत्त्वाची रास म्हणजे कर्क रास आणि या राशीचा स्वामी चंद्र असल्यामुळे प्रत्येक जातकांनी माता शैलपुत्रीचे पूजन अतिशय मनापासून करायचे आहे. त्याचप्रमाणे तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तिला दहीभात आणि बत्तासेचा नैवेद्य जरूर अर्पण करावा. त्यामुळे आपल्याला आर्थिक त्रासांपासून आराम मिळतो. त्याचबरोबर कर्क राशीच्या लोकांनी दुर्गेसोबत भगवान शंकराची देखील सेवा करावी आणि यामुळे आपल्या घरामध्ये प्रसन्नता येते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास सदैव असतो.
त्यानंतरची पाचवी रास आहे सिंहरास आणि सिंह राशीच्या जातकांनी धनप्राप्तीसाठी दुर्गेच्या कुष्मांडा रूपाची पूजा करावी. तिला कुंकू अर्पण करावे आणि कापुराने दोन्ही टाईम आरती करावी. त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ या जातकांनी अवश्य करावा आणि तिला साखरेचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतरची रास म्हणजे कन्या रास आणि कन्या राशीच्या जातकांनी दुर्गेच्या ब्रह्मचारिणी रूपाची सेवा करावी. त्याचप्रमाणे देवीला खिरीचा किंवा पांढऱ्या वस्तूचा पदार्थाचा नैवेद्य अर्पण जरूर करावा. हे करणे अतिशय शुभ मानले जाते आणि यामुळे देवीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्यानंतरची रास म्हणजे तुळ रास. तुळ राशीच्या जातकांनी महागौरी मातेची पूजा करावी. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे अतिशय शुभ आहे तुळ राशीच्या जातकांसाठी. त्याचप्रमाणे तिला लाल फूल अर्पण करावे, लाल वस्त्र अर्पण करावे. त्यामुळे महागौरीचा आशीर्वाद तुळ राशीच्या जातकांना विशेष प्राप्त होत असतो आणि त्यांच्या आयुष्यातील अडचणीसुद्धा हळूहळू कमी होतात. त्यानंतरची आठवी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांनी मा दुर्गा मातेच्या कालरात्री स्वरूपाची पूजा करणे विशेष फलदायी मानले जाते. त्याचप्रमाणे नऊ दिवस देवीची सकाळ संध्याकाळ आरती करावी आणि देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. यामुळे घरात भरभराट होते. त्यानंतरची महत्त्वाची रास म्हणजे धनुरास. धनुराशीच्या जातकांनी शैलपुत्रीचे पूजन करणे शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे धनसंपत्ती मिळवण्यासाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करावा आणि नवरात्रीमध्ये पिवळ्या रंगाची फुले अर्पण करावी. शैलपुत्रीची पूजा करावी आणि मिठाई किंवा तिळाचे तेल सुद्धा अर्पण करावे. यामुळे घरामध्ये भरभराट होते आणि घरातील दरिद्रता कायमची दूर होते. त्यानंतरची दहावी रास म्हणजे मकर रास आणि मकर राशीच्या जातकांनी कात्यायनी देवीला मनापासून वंदन करून तिची सेवा करावी आणि तिला नारळाच्या बर्फीचा नैवेद्य अर्पण करावा. हे करणे अतिशय शुभ मानले जाते. नवरात्रीमध्ये तिचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कसलीही काळजी राहत नाही. त्यानंतरची अकरावी रास म्हणजे कुंभरास आणि कुंभ राशीच्या जातकांनी भगवती देवीच्या कालरात्री रूपाची पूजा करणे अतिशय शुभ मानतात. त्याचप्रमाणे देवी कवच पठण करणे हे सुद्धा शुभ आहे, त्यामुळे आर्थिक वृद्धी होते. त्याचप्रमाणे देवीला शिऱ्याचा नैवेद्यसुद्धा अर्पण करावा, यामुळे घरामध्ये भरभराट होते. त्यानंतरची सर्वात शेवटची रास म्हणजे मीन रास आणि मीन राशीच्या जातकांनी नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण अवश्य करावे. त्याचप्रमाणे चंद्रघंटा मातेला केळीचा नैवेद्य अर्पण करावा. त्याचप्रमाणे पिवळी फुलेसुद्धा अर्पण करावीत. यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने राशीनुसार कोणत्या देवीची कोणती सेवा, कोणता उपाय करायचा आणि नैवेद्य कोणते दाखवायचे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.